sindhudurg जिल्ह्यात बाजार समिती स्थापन होऊन पंचवीस वर्षे झाली, मात्र मुख्य मार्केट यार्ड नसल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उत्पादित माल विक्री करण्यासाठी जागा नव्हती. त्यासाठी बाजार समितीने नांदगाव येथे जागा घेतली आहे. पहिल्या टप्प्यातील इमारत बांधकामाचा शुभारंभ अकरा एप्रिल रोजी सकाळी साडेनऊ वाजता कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार नारायण राणे, पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते भूमिपूजनाने होणार आहे. तर पालकमंत्री नितेश राणे, sindhudurg समितीचे अध्यक्ष दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे, अशी माहिती कणकवली येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत सभापती तुळशीदास रावराणे यांनी दिली.
हा हे मकरंद जोशी आमचे संचालक देवगड, आमचं एक हे कणकवलीचं एका दोघांका बोलवले, त्याच्यापैकी प्रदीप मांजरेकर आणि आणि आमचं ठाकूर ठिकाणी व्यापारी अडते असतील, एक्सपोर्ट करणारे लोक असतील, त्यांनासुद्धा इथे संधी चांगली मिळावी आणि स्थानिक पातळीवरील काही कर्म लोकांना, बेकार युवकांना चांगले रोजगार इथे निर्मिती व्हावी आणि ते होणार आहे.
यावेळी संचालक मकरंद जोशी, प्रदीप मांजरेकर आदी उपस्थित होते.
तर त्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं हे पाऊल आहे. त्याचबरोबर मत्स्य विभाग जो आहे तो माननीय नितेश राणे साहेबांकडेच आहे आणि त्यामुळे मत्स्य विभागाच्या जे जेवढे बंदरं आहेत तेवढी सगळे बंदरे त्यांनी मला कालच बोलून मुंबईला सांगितलं की जेवढे जेवढे आपल्या सिंधुदुर्गात विजयदुर्ग, देवगड असेल, आचरा असेल, तुमचं मालवण असेल, निवती असेल, वेंगुर्ला असेल, तर या ठिकाणी सगळ्या जागेची पाहणी करा. तिथल्या लोकांची काय म्हणजे ते पणन मंडळीने सुद्धा स्वतः संचालकाने मला एक सभापतीने म्हणून मला फोन करून सांगितलं की अहवाल तयार करा, कारण ते अत्यावश्यक आपल्याला तात्काळ सगळे ते जे आहेत त्यांची लोकांना म्हणजे तिथल्या म मच्छीमारांना किंवा इतर व्यवसाय करणाऱ्या लोकांना आवश्यक काय आहे त्याची परिपूर्ण आराखडा तयार करा आणि तोही त्या ठिकाणी आम्ही आता करतो, बाजार समिती करत आहोत. आणि याचबरोबर हा उपबाजार मुख्य बाजार झाल्यानंतर आत्ता परत बांद्यालासुद्धा माननीय नितेश राणे साहेबांनी पाच एकर जमीन खास मत्स्य म फिश मार्केट म्हणून ते तिथे घेण्यासाठी त्यांनी ती जमीन ॲक्विशन करण्या म्हणजे कलेक्टरकडे मागणी केलेली आहे. तसा प्रस्ताव बाजार समितीने असा माननीय पालकमंत्री महोदयांकडे दिलेला आहे आणि तो लवकरात लवकर मंजूर होऊन तोही तिथला बाजार माशांचा जसा गोव्याच्या धर्तीवर मा मच्छी मार्केट, फिश मार्केट आहे त्या पद्धतीतच होईल. तिथं ते लिलाव होऊन ते एक्सपोर्ट होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला मदत होईल. त्याचा फायदा उत्पादित मत्स्य व्यवसाय लोक आहेत त्यांना होईल. अशा प्रकारे आता बाजार समितीने अन्य आज आजच्या घडीला काजू आहे, आं आंबा पण आहे आणि त्याचबरोबर मासा आहे. त्या दोन तीन गोष्टीवर आपण फोकस केला तर ही sindhudurg जिल्ह्याची बाजार समिती हे लोकांच्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी शंभर टक्के ते उपयोगी होईल आणि तिचा उपयोग होत असताना ह्या परि ह्या किमान जिल्ह्याचा आणि त्या परिसराचा चांगला मोठ्या प्रमाणात तो एक एक विकासाच्या दृष्टिकोनातून तो लोकांना फायदा होईल आणि ते डेव्हलप होईल. तिथे एक प्रोसेसिंग युनिट येतील. आंबा असो, तुमचा काजू असो, इतर हे व्यवसाय असतील ते सुद्धा तिथे उभे राहतील. आणि ही बाजार समिती आधुनिक बाजार समिती, पूर्वीच्या बाजार समित्या ह्या जुन्या पद्धतीच्या डेव्हलप झालेल्या होत्या आणि आत्ता ही बाजार समिती जी होणार आहे ती अगदी वेगळ्या पद्धतीची आणि वेगळ्या नवीन, आता मला वाटतं एक दोन फक्त कुठेतरी झालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये नवीन, परंतु ही बाकीच्या सगळ्या बा बाजार मा मार्केट यार्डला बाजार समितीला इमारती आहेत, जागा आहे, परंतु ह्याच बाजार समितीला नव्हती. त्यामुळे ती आत्ता होताना सगळे सुसज्ज आणि आधुनिक पद्धतीत या बाजार समितीचे सगळे डेव्हलप जे इमारती होतील त्या तशा पद्धतीत होतील. आणि आमचे आर्किटेक्ट आमचे योगेश सावंत आहेत, आमचे संचालक आमचे मकरंद जोशी आहेत, तर त्या दृष्टिकोनातून आमचे सर्व संचालक मंडळसुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य देते. सगळे अधिकारीसुद्धा पणनचे असतील, पणन संचालक असतील, पणन पणन मंडळाचे कार्यकारी संचालक कदमसाहेब असतील, यांनी चांगल्या प्रकारे या बाजार समितीकडे आजच्या बा पद्धतीत मार्गदर्शन आणि योगदान आम्हाला ते देतील अशी अपेक्षा आहे. मला कालच त्यांनी सांगितलं सांगितलं इवन मी पणन मंत्र्यांबरोबर ज्यावेळी निमंत्रण द्यायला गेलो त्यावेळी त्यांनी सांगितलं की राणेसाहेब राणेसाहेबांनी सांगितलेलं सगळ्या ज्या बाजार समितीच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी असतील त्या मी अगदी शंभर टक्के परि मी असेपर्यंत परिपूर्ण करून देईल, त्यांना पैसा कमी पडू देण्या दिला जाणार नाही, असं अगदी त्यांनी आश्वासन काल मला स्वतःहून दिलं. आणि मी अगदी येणार आणि माझे अधिकारी अगोदरच येतील आणि तुम्हाला सगळी मदत करतील. तर ही बाजार समितीची जी होणारी उद्याचं भूमिपूजन आहे त्याच्यासाठी लोकांना मी आव्हान करतो, इथल्या जनतेला, व्यापाऱ्यांना, आडत्यांना, सगळ्यांना उत्पादित काजू उत्पादक असतील, आंबा उत्पादक असतील, मासे उत्पादक असतील, इन्न अन्य बाकी तुमचे कात प्रोसेसिंगवाले असतील, तर सर्वांनी उद्याच्या कार्यक्रमाला अगदी आपली बाजार समिती आहे हे समजून सगळ्यांनी उपस्थित राहावं असं मी सगळ्यांना आव्हान करतो. आणि ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी येऊन त्या कार्यक्रमाची शोभा सगळ्यांनी वाढवावी एवढी त्या मी अपेक्षा व्यक्त करतो.